Pune येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते राजेंद्र हगवणे यांची कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सर्व पद किंवा सदस्यत्वातनं त्यांना मुक्त करण्यात आलेले, त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. खरं तर त्यांच्या घरात जी घटना घडली आहे ती एक मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वप्रथम निषेध करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी हीच आहे की वैष्णवी हगवणेला न्याय भेटला पाहिजे, तिच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी तिला त्रास दिलाय त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. अजितदादांनी नेहमीच अनेक भाषणामधून सांगितले, माझा पदाधिकारी, माझा कार्यकर्ता जर कुठं चुकीचा वागत असेल तर त्याला टायरमध्ये घेऊन मारलं पाहिजे, अशा अनेक वेळा भूमिका अजितदादांनी स्पष्ट केलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा कुठल्याही घटनेला पाठीशी घालण्याचं काम करत नाही. कालच अजितदादांनी पुणे CPC phone करून तात्काळ त्यांना अटक करावी, त्यांच्यावरती कडक कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना ह्या पुणे CPला दिलेल्या आहेत. राजेंद्र हगवणेची कालच पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. माध्यमाला माझी विनंती आहे, कौटुंबिक वादाला पक्षाशी जोडून पक्षाची नाहक बदनामी करू नये, एवढीच विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.